श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, अशा प्रकारे देवर्षी नारदांनी धर्मराजाला यथायोग्य धर्माचं निरूपण केलं की ज्या धर्माचरणाने नर नारायण होतो, ही भगवत कृपा प्राप्त करण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. हे ऐकून राजा परीक्षितेने हात जोडले आणि तो म्हणाला, महाराज, स्वायंभुवस्सेह गुरो वंशोऽयं विस्तराच्छ्रुतः यत्र विश्वसृजां सर्गो मनुन्यन्यान्वदस्वनः. गुरुदेव, स्वयंभुव मनुचा वंश मी विस्ताराने ऐकला. याच वंशात मरीची प्रजापतींनी आपली वंश परंपरा चालवली होती, हे श्रवण केलं. आता आपण आम्हाला दुसऱ्या मनूंविषयी सांगावं. यत्र यत्र हरेर्जन्म कर्माणि च महीयसः गृह्णन्ति कवयो ब्रह्मंस्तानि नो वद शृण्वताम. महाराज, ज्ञानी महात्मे ज्या ज्या मन्वंतरामध्ये भगवंताच्या ज्या ज्या अवतारांचे आणि लीलांचे वर्णन करतात तेही आपण आम्हाला सांगा, आम्ही त्याचं श्रवण करू इच्छितो. यद्दस्मिन्तरे ब्रह्मन् भगवान विश्वभावनः कृतवान कुरुते कर्ता ह्यतीते नागतेद्यवा. महाराज, हा विश्वनिर्माता भगवंत पूर्वीच्या मन्वंतरामध्ये त्यांनी ज्या ज्या लीला केल्या, सध्या ज्या लीला करीत आहे आणि या पुढील मन्वंतरामध्ये ज्या काही लीला करणार आहे ते सर्व तुम्ही आम्हाला ऐकवावं अशी आमची इच्छा आहे. हे म्हटल्यावरती महाराज त्याला म्हणतायत, मनवोस्मिन्वतिताः षट कल्पे स्वायंभुवादयः आद्यस्ते कथितो यत्र देवादीनांच संभवः. शुकाचार्य म्हणतात, राजा, या कल्पामध्ये स्वयंभुव वगैरे सहा मन्वंतर होऊन गेले आहेत. त्यापैकी पहिल्या मन्वंतराचे मी वर्णन केले, त्यामध्ये देवतांची उत्पत्ती झाली होती. याबरोबर मी तुला सांगितलं, आकोत्यान देवहूत्यांच दुहित्रोस्तस्य वै मनोः धर्मज्ञानोपदेशार्थं भगवान पुत्रतांगतः. स्वयंभुव मनूची कन्या आकुतीपासून यज्ञपुरुषाच्या रूपाने धर्माचा उपदेश करण्यासाठी आणि देवहूतीपासून कपिल मुनींच्या रूपाने ज्ञानाचा उपदेश करण्यासाठी भगवंतांनी त्यांच्या पुत्ररूपाने अवतार घेतला होता. कृतं पुरा भगवत कपिलस्यानुवर्णितम् आख्यास्ये भगवान यज्ञो यच्चकार कुरुद्वह. भगवान कपिलांचं वर्णन मी या आधीच तुला तिसऱ्या स्कंधामध्ये सांगितलंय. आता भगवान यज्ञपुरुषांनी जे काही केलं त्याचं वर्णन मी तुला सांगणार आहे. विरक्तः कामभोगेषु शतरूपापतिः प्रभुः विसृज्य राज्यं तपसे सभार्यो वनमाविशत. भगवान स्वयंभूव मनु सर्व विषयभोगांपासून विरक्त होऊन राज्यत्याग करून पत्नी शतरूपेबरोबर तपश्चर्या करण्यासाठी वनामध्ये जेव्हा निघून गेले, राजा सुनंदायां वर्षशतं पदैकेन भुवन् स्पृशं तप्यमानस्तपो घोर मिदमन्वाह भारत. परीक्षिता, सुनंदा नदीच्या काठी त्यांनी जमिनीवर एका पायावर उभं राहून शंभर वर्षेपर्यंत घोर तपश्चर्या केली. त्यावेळेला ते दररोज भगवंताची अशा प्रकारे स्तुती करत होते. काय म्हणत होते मनु महाराज? येन चेतयते विश्वम विश्वम चेतयते नयम यो जागरति शयानेस्मिन् नायंतम वेद वेद सहा. ज्यांच्यामुळे या विश्वाला चैतन्य प्राप्त होतं, परंतु विश्व ज्यांना चेतन करू शकत नाही, जे हे विश्व झोपी गेल्यावर सुद्धा जागे असतात, ज्यांना हे विश्व जाणू शकत नाही, परंतु विश्वाला जे जाणतात तेच ते परमात्मा आहेत. हे संपूर्ण विश्व आणि या विश्वात राहणारे सर्व चराचर त्या परमात्म्यानेच ओतप्रोत भरलेले आहे. म्हणून मनुष्याने संसारातील कोणत्याही पदार्थाविषयी मोह न ठेवता ते ईश्वरार्पण करून त्याने दिलेल्या वस्तूंचाच जीवननिर्वाहासाठी उपभोग घ्यावा. कोणाच्याही धनाचा लोभ आपण धरू नये. भगवंत सर्वांना पाहतात, पण त्यांना कोण पाहत नाही. ज्यांची ज्ञानशक्ती अखंड आहे त्या सर्व प्राण्यांच्या हृदयात राहणाऱ्या असंग परमात्म्याला शरण गेलं पाहिजे. ज्यांचा आदी अंत किंवा मध्य नाही, ज्यांना कोणी आपला नाही परकाई नाही, कोणी बाहेर नाही कोणी आत नाही, तेच विश्वाचे आदी अंत मध्य, आपले परके बाहेर आत सर्व काही तेच ते आहे. ज्यांच्या सत्तेमुळे विश्वाची सत्ता आहे तेच सत्य परब्रह्म आहे. सविश्वकाय पुरुहूत ईशः सत्यः स्वयं ज्योति रजः पुराणः धत्तेस्य जन्माद्यजयात्मशक्त्या तां विद्ययोदस्य निरीह आस्ते. तेच परमात्मा विश्वरूप आहेत. त्यांना अनंत नावे आहेत. ते सर्व शक्तिमान, सत्य, स्वयंप्रकाश, अजन्मा आणि पुराण पुरुष आहे. आपल्या शक्तिरूप मायेने तेच जन्म वगैरेंचा स्वीकार करतात. आपल्या विद्याशक्तीनेच त्याचा त्याग करून निष्क्रिय सत्स्वरूप मात्र राहतात. भगवंत ज्ञानस्वरूप असल्याने त्यांच्या ठिकाणी अहंकाराचा लवलेश नाही. ते सर्वथैव परिपूर्ण असल्याने त्यांना कोणत्याही वस्तूविषयी कामनाही नाही. कोणाच्याही प्रेरणेशिवाय ते स्वच्छंद रूपानेच कर्म करीत असतात. आपणच तयार केलेल्या मर्यादेमध्ये राहून ते आपल्या कर्मांनी माणसांना शिक्षण देतात. तेच सर्व धर्मांचे प्रवर्तक आणि त्यांचे रक्षक आहेत. त्या प्रभूंना मी शरण आलो आहे. परीक्षिता, अशा प्रकारे इति मंत्रोपनिषदं व्याहरंतं समाहितं दृष्ट्वा सुरायातु धाना जग्धूमभ्यद्रवन् क्षुधा. एकदा स्वयंभुव मनु एकाग्रचित्ताने ह्या मंत्रमय उपनिषदाचा पाठ करीत असताना ते झोपेत बरळत आहे असं वाटून भुकेलेले असुर आणि राक्षस त्यांना खाण्यासाठी त्यांच्यावर तुटून पडले. हे पाहून अंतर्यामी भगवान यज्ञ पुरुष आपले पुत्र याम नावांच्या देवांसह तिथे आले. खाण्याच्या उद्देशाने तेथे आलेल्या त्या असुरांचा त्यांनी संहार केला आणि नंतर ते इंद्रपदावर आरूढ होऊन स्वर्गाचे पालन करू लागले. राजा, स्वारोचिषो द्वितीयस्तु मनुरग्नेः सुतोऽभवत् द्युमत्सुषेण रोचिष्मत् प्रमुखास्तस्य चात्मजाः. स्वारोचिष नावाचा दुसरा मनु झाला. तो अग्निपुत्र होता. द्युमान, सुषेण, रोचिष्मान हे त्याचे पुत्र होते. या मन्वंतरामध्ये इंद्राचं नाव रोचन असं होतं. तुषित हे देवगण होते. ऊर्जस्तंभ वेदवेत्ते सप्तर्षी होते. त्या मन्वंतरात वेदशिरा नावाच्या ऋषींची पत्नी तुषिता होती. भगवंतांनी तिच्यापासून अवतार घेऊन ते विभू नावाचे प्रसिद्ध झाले. ते आजीवन ब्रह्मचारी राहिले. त्यांच्याच आचरणातून शिक्षण घेऊन अठ्ठ्याऐंशी हजार व्रतनिष्ठ ऋषींनी सुद्धा ब्रह्मचर्य व्रताचं पालन केलं. उत्तम हा तिसरा मनु होता. तो प्रियव्रताचा मुलगा होता.
त्याच्या पुत्रांचे नावे पवन, सृंजय, यज्ञहोत्र होतं. त्या मन्वंतरात वशिष्ठांचे प्रमद इत्यादी सात पुत्र सप्तऋषी होते. सत्य, वेदश्रुत आणि भद्र नावाचे देवांचे प्रमुख गण होते आणि इंद्राचे नाव सत्यजीत होते. त्यावेळेला धर्माची पत्नी सुनृता हिच्यापासून पुरुषोत्तम भगवंतांनी सत्यसेन या नावाने अवतार घेतला. त्यांच्याबरोबर सत्यव्रत नावाचे देवगण होते. त्यावेळेला इंद्र सत्यजित याचा मित्र बनून भगवंतांनी असत्यपरायण, दुराचारी आणि दुष्ट अशा यक्ष, राक्षस तसंच जीवद्रोही भूतगणांचा संहार केला. चतुर्थ उत्तम भ्राता मनुर्नाम्ना च तामसः. चौथ्या मनूचे नाव तामस असे होते. तिसऱ्या मनू उत्तमाचा तो भाऊ होता. पृथु, ख्याती, नर, केतू हे त्याचे दहा मुलं होते. सत्यका हरयो वीरा देवास्त्री शिख ईश्वरः. सत्यक, हरी आणि वीर नावाचे देव होते. त्यावेळेला इंद्राचे नाव त्रिशिख असे होते. त्या मन्वंतरात ज्योतिर्धाम सप्तऋषी होते. परीक्षिता, त्यावेळेला विधृतीचे पुत्र वैधृती नावाचे देव होते. कालगतीने नष्टप्राय झालेले वेद त्यांनी आपल्या शक्तीने वाचवले. तत्रापि जज्ञे भगवान हरिण्यान हरिमेधसः हरिरीत्या हृतो येन गजेंद्रो मोचितो ग्रहात. या मन्वंतरातही हरिमेधा ऋषींच्या हरिणी नावाच्या पत्नीपासून भगवंतांनी हरी नावाने अवतार घेतला. याच अवतारात त्यांनी गजेंद्राचे मगरापासून रक्षण केले. हे ऐकल्यावरती राजा परीक्षितांनी हात जोडले. बादरायण एतत्ते श्रोतुमिच्छामहे वरम हरिर्यथा गजपतिं ग्राहग्रस्त ममुमुचत. महाराज, भगवंतांनी गजेंद्राला मगराच्या जबड्यातून कसं सोडवलं ते आम्ही आपल्याकडून ऐकू इच्छितो. सर्व कथांमध्ये तीच कथा परमपुण्य, प्रशंसनीय, मंगलकारी आणि शुभ आहे की जिच्यामध्ये महात्म्यांनी वर्णन केलेल्या भगवान श्रीहरींच्या पवित्र यशाचे वर्णन आहे. सूत म्हणाले, परीक्षितैवं सतु बादरायणिः प्रायोपविष्टेन कथा सुचोदितः उवाच विप्रा प्रतिनद्य पार्थिवन् मुदा मुनीनां सदसी स्म शृण्वताम. शौनकादिक ऋषींनो, राजा परीक्षित आमरण उपोषण करून कथा ऐकण्यासाठीच बसला होता. त्याने जेव्हा श्री शुकदेवांना अशा प्रकारे कथा सांगण्यासाठी प्रेरित केलं तेव्हा ते आनंदित झाले आणि परीक्षिताचे अभिनंदन करीत मुनींनी भरलेल्या सभेत ते जी राजाला अपेक्षित आहे ती कथा त्यांनी सांगायला सुरुवात केली. मंडळी, इथपासून अष्टम स्कंदाला सुरुवात झाली आहे. आजचा कथाभाग हा अष्टम स्कंदातला पहिला अध्याय आहे. आजपासून आपण अष्टम स्कंद श्रवण करणार आहोत. भगवंताला हात जोडून प्रार्थना करूयात की देवा, ज्याप्रमाणे उत्तरोत्तर कथा ऐकून राजा परीक्षितीच्या मनाची भक्ती, ज्ञान, वैराग्याची अवस्था पालटत गेली, त्याप्रमाणे अशा दिव्य कथांच्या श्रवणाने आमच्याही जीवनामध्ये भक्ती, ज्ञान, वैराग्य वाढत जाओ. अखंड भगवंताचं नामस्मरण घडो. अखंड भगवंताच्या चरणाची सेवा करण्याची वृत्ती जागृत राहो आणि अखंड भगवत चिंतन करून भगवंताच्या चरणी आमची बुद्धी, मन स्थिरावत राहो, एवढी प्रार्थना करूया. जय जय रघुवीर समर्थ.